नमस्कार मित्रांनो, अजित पवार मुख्यमंत्री होतील कारण आमच्या 35 जागा निवडून येतील, राष्ट्रवादीच्या नेत्यांचा मोठा दावा. काय आहे हा मोठा दावा, आपल्या चॅनलवरती सविस्तर बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. जर अजित पवार बारामतीत पडले तर मी आयुष्यभर जितेंद्र आव्हाड यांच्या गुलाम म्हणून कळवा मुंबईत काम करेल, पण जर निवडून आले तर जितेंद्र आव्हाड यांनी रोज सकाळी 8 वाजता वर्षा बंगल्यावर पाणी भरायला यायचं, असं चॅलेंज अमोल मिटकरांनी दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी यांनी मोठा दावा केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री होतील असा दावा अमोल मिटकरी यांनी केला आहे. यावेळी अमोल मिटकरी यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरही टीका केली आहे. जर अजित पवार बारामतीत पडले तर मी आयुष्यभर जितेंद्र आव्हाड यांचा गुलाम म्हणून कळवा मुंबईत काम करेल, पण जर निवडून आले तर जितेंद्र आव्हाड यांनी रोज सकाळी 8 वाजता वर्षा बंगल्यावर पाणी भरायला यायचं. अजित पवार मुख्यमंत्री होतील कारण आमचा 35 जागा निवडून येतील, स्ट्राईक रेटवर आम्ही मुख्यमंत्री पद घेऊ, असं अमोल मिटकरी म्हणाले. जितेंद्र आव्हाड जर उद्या हरले आणि नजीबा मुल्ला जिंकले तर मी कळवा मुंबईमध्ये जाऊन त्यांच्या घरासमोर झिंगाट डान्स करणार आहेत, असं मिश्किल वक्तव्य देखील अमोल मिटकरी यांनी केलं. अजित पवार किंगमेकर ठरतील याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी असं वाटतं की मुख्यमंत्री त्यांचा होईल, तसंच आमचं देखील म्हणणं आहे की अजित पवार मुख्यमंत्री होतील. शेवटी अजित पवार जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, अशी भूमिका अमोल मिटकरी यांनी मांडली. अजित पवार किंगमेकर ठरतील उद्या दुपारी 1 पर्यंत सांगतो. आम्हाला आता देवगिरी बंगला सोडायचा आहे आणि वर्षा बंगला गाठायचा आहे, असं देखील अमोल मिटकरी म्हणाले. अमोल मिटकरी यांची नारायण राणेवर प्रतिक्रिया याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. यावेळी अमोल मिटकरी यांना भाजप नेते नारायण राणे यांच्याबाबत प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी भूमिका मांडली. दोन्ही मोठे नेते आहेत, त्यांचा अंदाज दुर्लक्षित करून चालणार नाही. शेवटी 2019ला त्यांनी शिवसेना सोबत घेतली होती, यांचं वक्तव्य गंभीर्याने घ्यायचं हवं, असं अमोल मिटकरी म्हणाले. अमोल मिटकरी वंचित बद्दल काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अमोल मिटकरी यांना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दलही प्रश्न विचारण्यात आला, त्यावर अमोल मिटकरी यांनी सूचक वक्तव्य केलं. बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आमच्या सोबत असावेत ही आमची इच्छा आहे आणि ते सत्तेसोबत येणार म्हणजे महायुतीच्या सोबत येणार आहेत, असं अमोल मिटकर म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.